नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? आशा करते मजेतच असणार. आज थोडा बाहेर जायचा प्रोग्राम झाला आहे, तर छान रेडी होत होते, तर म्हटलं तुमच्यासोबतही माझी मेकअपची छोटीशी व्हिडिओ शेअर करावी. तर मी जास्त काही यूज करत नाही, फाउंडेशन, पॉन्ड्स पावडर आणि माझी फेअर अँड लवली मस्कारा आणि थोडंसं ब्लशिंग केलं आहे, बस झालं आपला मेकअप. आणि पिहू मागे रेडी होत होती, तिला पण आज माझ्यासारखी लुक करायचा होता आणि छान पंजाबी ड्रेस घातला, मस्त तयार झाली ती पण. आणि आज आम्ही दोघींनी हेअर वॉश केला होता, कारण जालन्याच्या पाण्यामध्ये खूप जास्त क्षार आहे बोरच्या पाण्यामध्ये. तर आम्ही आज नळ जेव्हा येतं हप्त्यातून एकदा तेव्हाच डोकं धुवत असतो. म्हणजे आता नक्षू लहान आहे अजून, तो तोपर्यंत मी हप्त्यातून एकदाच धुते. आता मोठं झाल्यावर मग वापस आपलं डेली जसं हप्त्यातून दोन वेळा धुवायचे तसं. तर ड्रायर वगैरे करून घेतले आणि आज वेणी घालायची होती मला, कारण मोकळे केस सोडून मी बाहेर जाऊ शकतच नाही, नक्षू काही माझे व्यवस्थित केस राहू देत नाही, म्हणून मग छान असा पंजाबी लुक केला, मस्त सागर वेणी घातली. आणि इतकी जास्त हातं गळून गेली होती, ती वेणी काही जमत नव्हती, कारण केस धुतल्यावर खूप जास्त सिल्की होऊन जातात, तर जमतच नव्हती काही वेणी. मग कशी मशी घातली, खूप थकले होते ती वेणी घालून घालूनच. मग नक्षला तयार केलं, पिहूला छान रेडी केलं आणि हे तोपर्यंत नक्षला सांभाळत होते. मस्त जेवण वगैरे केलं आणि आम्ही चाललो आहोत गणपती बघायला, कारण खूप दिवसापासून पिहूचा हट्ट चालू होता गणपती बघायला जायचा. ती म्हणे माझ्या सगळ्या फ्रेंड्स जाऊन आल्या आणि स्कूलमध्ये त्यांच्या त्याच गप्पा चालतात गणपती बाप्पाच्या, म्हणून आज आम्ही ठरवलं की चला सुट्टी पण आहे तर जाऊन येऊया. मग छान प्रोग्राम झाला आमचा संध्याकाळी निघायचा आणि पावसाची सुरुवात झाली. आम्ही निघायचं आणि पाऊस सुरू व्हायचा, भुरभुर पडली थोडीशी, मग थोडा वेळ आम्ही थांबलो, मग पुन्हा निघालो पाऊस थांबल्यावर. आणि सगळ्यात आधी आम्ही गेलो ज्यांनी केदारनाथची थीम केली होती त्यां तिथे बघायला. तर खरंच इतकी छान थीम केली होती त्यांनी, पूर्ण बर्फ वगैरे होता. आम्हाला जायला लेट झालं, स्टार्टिंगला खूप जास्त बर्फ होता आणि आम्ही नवव्या दिवशी गेलो तर बर्फ वगैरे सगळं वितळलं होतं, एवढं काही जास्त नव्हतं, पण तरी पण म्हणजे पूर्ण इतकं थंडगार होतं सगळं तिकडे, जसं आपण केदारनाथलाच आलो आहे खरं. तर तिकडे सगळेजण म्हणत होते ज्यांनी ते केलं आहे ते की आपण केदारनाथला जाऊ शकत नाही, पण इथं इथूनच आपण दर्शन घेऊन तसंच सगळं फील करायचा आम्ही प्रयत्न केला आणि खरंच खूप छान प्रयत्न केला त्यांनी. तर खूप छान मंदिर वगैरे पण मस्त केलं होतं त्यांनी, पूर्ण केदारनाथसारखीच केलं होतं. आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि महादेव पार्वती पण मूर्ती छान बसवली होती त्यांनी आणि पुढे केदारनाथचं मंदिराचं पूर्ण तसंच व्ह्यू दिला त्यांनी. आणि जालन्यामध्ये सर्वात जास्त गाजलेला विघ्नहर्ता गणेश मंडळ यांचा गणपती बाप्पा बघायला जायचं होतं मला, कारण रीलमध्ये इतकं जास्त व्हायरल झालं आहे ते, खूप लांबून लांबून लोकं येत आहेत आणि जालन्यामध्ये पहिल्यांदाच अशी मूर्ती आली आहे म्हणे. तर तिकडं जाण्यासाठी आमची खूप जास्त घाई चालू होती. मी पण इन्स्टावर बघूनच चालली आहे, तर ती मूर्ती तुम्हाला पण दाखवते पुढे मी. आणि इथे आल्यावर सुद्धा खूप जास्त भारी वाटलं.
आणि मंदिर बघून दोन मिनटासाठी असंच फील झालं की आपण केदारनाथला चाललो आहे. आतमध्ये सर्व तसंच होतं सेम पूर्ण. तर खूप छान वाटलं इथे बघून. आणि पुढे निघायचं आम्हाला तर इतक्या जोरात पाऊस चालू झाला. आम्ही खूप वेळ वाट बघितली उभं राहून. शेवटी मग मंदिरापाशी बसायला जागा होती, शेजारीच मंदिर होतं आणि नक्ष कड्यावर खूप जास्त इरिटेट होतो. मग आम्ही तिथे बसायला गेलो. चांगली जागा पण होती, व्यवस्थित मस्त मंदिर होतं महादेवाचं. तर पाऊण तास आम्ही तिथे बसलो, इतका पाऊस चालू होता आणि सगळे जे बसलेले होते बाकी ते सगळे पण गणपती बघायलाच आले होते आणि पावसामुळे सगळे थांबलेले होते. तर पुढं जाण्यासाठी आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो, पण पाऊस खूपच जास्त जोरात होता आणि नक्षूचं एन्जॉय खूप छान चालू होतं. इकडे सगळं नवीन बघायला भेटत होतं त्याला, तर मस्त एन्जॉय करत होता तो. आणि पिहू काय पाण्यामध्येच बिझी होती, पाऊस चालू होता तर सगळं लक्ष तिचं पाण्या पावसाकडेच होतं, कारण तिलाही पुढे जायची खूप घाई झाली होती, खूप दिवसापासून वाट बघत होती. तर फायनली पाऊस थांबला पाऊण तासानंतर. नंतर आम्ही गेलो इथे
तीन खानेश्वर मित्रमंडळ यांचा गणपतीचा देखावा बघायला.
यांनी पण खूप छान मेसेज दिला आहे की मोबाईल किती म्हणजे वाईट आहे. खूप छान छान मेसेज होते याच्यामध्ये, आम्ही सगळे वाचले, छान फोटो वगैरे काढले तिथे पण. आणि पाण्या पावसाचा आम्ही खूप पटपट बघत होतो, कारण म्हटलं अजून कुठेतरी अडकून जाऊ. तर पुढे निघालो अजून, पण जास्तीत जास्त देखावे जिथे होते ते मंदिरं बंदच केलेले होते. तर आम्ही खूप जास्त अपसेट झालो, कारण म्हणे सहाच्या नंतर किंवा सहाच्या नंतरच सगळेच खुलणार होते. पण जे जे अवेलेबल म्हणजे जे जे आम्हाला भेटले ते ते पटकन बघून आम्ही निघालो पुढे. आणि गाडीवर बसूनच जास्त बघितले, म्हणजे प्रत्येक ठिकाणी काही आम्ही उतरलो नाही, फक्त जे म्हणजे बघायची आम्हाला जास्त आतुरता होती ते शोधत शोधत फायनली आम्ही तिथपर्यंत पोहोचलो. आणि मी तर खूप जास्त एक्सायटेड होते, खूप फास्ट फास्ट चालत होते पुढे. आणि बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी मूर्ती होती. तर ती सातशे किलोची होती, काळ्या मातीपासून बनलेली. तर त्यांनी हे रायपूरवरून आणलेली आणि खूप छान मूर्ती होती. पहिल्यांदाच मी तर अशी मूर्ती बघितली आहे गणपती बाप्पांची. खूप भारी वाटलं तिथे जाऊन. आणि इतकी जास्त पब्लिक होती, खूप लांबून लांबून लोकं येत होते. आणि रीलवर जेव्हा बघितलं तेव्हा मग मीही इतकी एक्सायटेड झाली होती ही मूर्ती बघायला.
असं किती वेळ त्या मूर्तीकडे बघतच राहावं असं, खरंच खूप सुंदर.
तर खूप छान वाटलं तिथे गेल्यावर आणि खूप वेळ आम्ही तिथे थांबलो आणि पब्लिक खूप जास्त वाढली होती. मग नंतर पटकन फोटो काढून घेतला पिहूने. पिहूला स्टेजवर जाऊन फोटो काढायचा होता, खूप इच्छा होती तिची. तर मग तिच्या पप्पाने काढले मस्त छान छान फोटो तिचे. आणि थोडा वेळ थांबलो पाच दहा मिनटं तिथे आणि मग लवकर निघालो तिथनं, कारण आम्हाला बडी सडकला जायचं होतं. तिथे पूर्ण रोडवर खूप जास्त गणपती असतात, म्हणजे प्रत्येक घराच्या समोर एक गणपती बसवलेला असतो. मग असं म्हणतात की जालन्यातले सगळ्यात श्रीमंत लोक त्या रोडवरच राहतात बडी सडकला. तर तुम्ही बघू शकता प्रत्येक घरासमोर एक एक गणपती बसवलेलं होतं मोठमोठं. तर अशा रोडवर पन्नास ते साठ गणपती होते, त्याला बडी सडक म्हणतात. आणि खूप जास्त ट्रॅफिक पण झालेली होती तिथे. तर आम्ही गाडीवरच पटपट बघत होतो, काही उतरलो नाही खाली, कारण नक्षीही झोपलेला होता. खूप छान छान मूर्त्या होत्या, असं बघतच राहावं. खूप मज्जा केली, खूप मस्त वाटलं फिरून.
आणि आम्हाला पटकन जायचं होतं, संध्याकाळचं आम्हाला इन्व्हिटेशन होतं यांच्या मित्राच्या घरी, अजिंक्य राठोड म्हणून आहेत ते दादा, त्यांच्याही घरी गणपती बसवला होता सोसायटीचा. तर भंडाऱ्याचा प्रोग्राम होता खूप मोठा. तर चार पाच ठिकाणाहून आम्हाला आमंत्रण होतं, पण एवढं काही शक्य नव्हतं म्हणून त्यांच्याकडे जाणार होतो आम्ही. आणि दरवर्षी आम्ही त्यांच्याकडे जात असतो, तर यावर्षी आम्ही त्यांच्याकडेच जायचं ठरवलं. तर यांच्या म्हणजे सगळे कास्टचे मित्र आहेत यांचे, तर सगळे असं फॅमिलीसारखेच राहतात. तेही आपल्या कार्यक्रमामध्ये खूप उत्साहाने सामील होतात आणि आम्हीही त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सामील होतो. आणि एकत्र आल्यावर आम्ही असं परिवारासारखीच राहतो आणि खूप छान एन्जॉय करतो आम्ही सगळेच. आणि नंतर चाट खाण्यासाठी थांबलो. मला पाणीपुरी खायची होती खूप दिवसापासून. इकडं खूप छान पाणीपुरी भेटते असं म्हणतात, पण आधी चाट वगैरे खाल्ल्या, मग पाणीपुरी खाल्ली आणि भुरभुर चालू झाली होती, तर थोडा वेळ आम्ही इथे पण थांबूनच घेतलं. आणि नक्षची मस्त छान झोप झालेली होती. तिथे बसल्या बसल्या त्याला पण थोडंसं भरवलं आणि पुढे निघालो. आणि लास्टला आम्ही अनोखा गणेश मंडळ म्हणून तिथे गणपती बघितलं. हा चांदीचा गणपती असतो दरवर्षी इथे शिवाजी पुतळ्याला. तो खूप जास्त गर्दी होती इथे पण, मग आम्ही काय वरती गेलो नाही, खालीच उभं राहून फोटो व्हिडिओ वगैरे घेतले. म्हटलं चला पाऊसही लागू लागला आहे तर पटकन आपण तिकडे जाऊया. मग त्यांच्या घरी आलो आम्ही आणि मस्त गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. बाहेर पंगत चालूच होते, तर आम्हीही पटकन बसलो कारण आभाळ खूप आलेलं होतं. आणि मस्त डाळबाटीचा आस्वाद घेतला, खूप छान झाली होती डाळबाटी. आणि मग थोडा वेळ गप्पा मारत बसलो घरामध्ये. पिहू इकडे आल्यावर तिच्या फ्रेंड्समध्ये बिझी होऊन जाते, मस्त तीही थोडा वेळ खेळली आणि फायनली आलो घरी. तर घरी यायला आम्हाला साडेसात वाजलेच होते, खूप जास्त थकल्यावानी झालो होतो कारण खूप फिरलो होतो. आणि पिहू इतका जास्त लाड करत होती रात्री, खूप खुश झाली होती ती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.